श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. भाविकांनो, जीवनात थकवा येतोच. कधी अभ्यासाचा, कधी नोकरीचा, कधी संसाराचा, तर कधी अपयशाचा. आपल्याला वाटतं मी काही करू शकत नाही, माझं काही होणार नाही. मन गिळून जातं, विश्वास ढळतो आणि स्वतःला हरवलेलं समजतो. पण खरी गोष्ट आहे की हरवलेलं मन जर पुन्हा उभं राहिलं तर अपयशाचं डोंगरसुद्धा लहान वाटतं. एक छोटीशी ठिणगी, एक छोटा प्रसंग आणि एखाद्याचं साधं वागणंही आपलं आयुष्य बदलून टाकतं. अशीच प्रेरणादायी कथा आज मी तुमच्यासोबत घेऊन आले आहे. आजची कथा अशीच आहे, एका साध्या मुलाची, जो हरला होता, थकला होता, पण एका अनोळखी व्यक्तीच्या वागण्याने तो पुन्हा कसा उभा राहिला आणि त्याचं आयुष्य पुन्हा सुखकर झालं. एका गावातला एक साधा मुलगा, त्याचं नाव रोहित. घरात गरीब परिस्थिती, अभ्यासात फारसा हुशार नाही, खेळातही फार मोठं काही नाही. कुणी कौतुक करायचं तर क्वचितच. शाळेतले मित्रसुद्धा म्हणायचे, तुझ्याकडून काही होणार नाही, तू अपयशीच आहेस. रोहित आतून थकला होता. त्याला वाटलं, माझं आयुष्य काही बदलणार नाही, मी काहीच करू शकत नाही, मी हारलेलो आहे. एका दिवशी तो शाळेतून परत येताना गावाच्या चौकात थांबला. त्याने तिथे पाहिलं, एक म्हातारा शिंपी, वय सत्तरच्या पुढे, डोळ्यांना चष्मा, हात थरथरत होते. तरीसुद्धा तो शांतीने, काळजीपूर्वक शिवण यंत्रणावर जुने कपडे शिवत होता. रोहित त्याच्याकडे बघत राहिला आणि मनात प्रश्न आला, इतक्या वयात, इतक्या कष्टात हा माणूस अजूनही काम करतोय, तो थकत नाही का? तेव्हा शिंपी हसला आणि म्हणाला, बाळा, थकवा येतो, पण जर थकलो म्हणून बसलो तर आपलं आयुष्यच थांबतं. माझं काम माझ्या हातात आहे म्हणून मी करतो. तूही तुझं काम शोध आणि सुरू ठेव. त्या साध्या वाक्याने रोहितच्या मनात ठिणगी पेटली. मी का फक्त अपयशी गोष्ट करत राहू? मी काही करू शकतोच. त्याने ठरवलं, दररोज थोडा वेळ अभ्यासाला, थोडा वेळ चित्रकलेला आणि थोडा वेळ खेळायला द्यायचा. हळूहळू त्याचं नाव कौशल्य दिसलं, चित्रकला. त्याने छोट्या छोट्या चित्रांपासून सुरुवात केली आणि गावातल्या भिंती रंगवू लागला. लोक त्यांचं काम पाहून म्हणू लागले, अरे वा रोहित, तू तर कलाकार आहेस. ज्याला स्वतःवर विश्वास नव्हता तो तो मुलगा इतरांसाठी प्रेरणा बनला. ह्यातून आपल्याला असा बोध घ्यायचा आहे भाविकांनो, आपल्या जीवनात थकवा, अपयश, नाउमेद येतोच, पण कधी कधी एका छोटा माणसाच्या वागण्याने, एका साध्या शब्दाने आपल्याला बदलायची प्रेरणा मिळते. जो थांबला नाही तोच जिंकतो. लक्षात ठेवा, अपयश हे शेवट नसतं, ते फक्त सुरुवातीचं दार असतं. म्हणून प्रयत्न करत राहा, स्वामीच्या सेवेत राहा, नामस्मरण करा आणि चांगल्या मार्गावर राहा. बघा, यशापासून कुणीच दूर ठेवू शकत नाही.
तुम्हाला ही कथा कशी वाटली नक्कीच कमेंटमध्ये कळवा आणि कथा आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि हो, अशाच प्रेरणादायी आणि भक्तिमय कथा ऐकण्यासाठी आमच्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा, कारण आम्ही आमच्या चॅनलवर स्वामी समर्थ विचार, प्रेरणा, संदेश तसेच प्रेरणादायी कथा दररोज घेऊन येत असतो. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.